आपण बघत आहोत, राहाता शहरामध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी ही इरिगेशनची जागा अनेक दिवसांपासून कुठल्याही नियोजनाशिवाय अथवा योग्य वापराशिवाय पडून आहे. शहरामध्ये जागेंच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहे. असे असतानाही विविध नागरिकांना विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नगर परिषदा, राहाता नगर परिषद ही नवीन जागा खरेदी करत नाही अथवा जे नियोजन केलं जातं त्याप्रमाणे कुठल्याही ता जागा ताब्यात घेतलेल्या नसून ज्या आहेत त्याचा योग्य वापर हा राहाता नगर परिषदेमार्फत केला जात नाही. आपण हे बघू शकता. या झाडाखाली अनेक दिवसांपूर्वी जे छत्रपती संकुलाच्या समोर होते ते टॉयलेट्स या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेली आहे. येथे बसवल्यानंतरही त्या टॉयलेटचा कुठल्याही प्रकारे वापर झालेला नाही. ही जागा जर नगरपालिका प्रशासन अशाच प्रकारे पडून ठेवणार असेल तर राहाता शहराचा विकास होणार कसा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. राहाता शहरामध्ये मुलांना खेळण्यासाठी कुठल्याही प्रकारचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही, गार्डन्स नाही व जे आहे त्याचा योग्य प्रकारे रखरखाव होत नाही. तरी राहाता नगर परिषदेस विनंती आहे की या जागेचा आपण तात्काळ योग्य नियोजन करून योग्य प्रकारे राहाता शहराच्या विकासासाठी व राहाता शहरातील नागरिकांच्या उपयोगासाठी कसा वापर करता येईल याचं नियोजन करावं. नियोजनाशिवाय कुठलीही कोश कुठलीही गोष्ट, कुठलीही बाब ही उपयोगिता शून्य ठरत असते. तरी राहाता नगर परिषदेने तात्काळ या गोष्टीकडे लक्ष द्यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.